अगे माय काकी, काऊन रडून राहिली हो बापा? आ, काय झालं माय, काय झालं तुले? अमाय शांते, लय रंगाच्या बोलल्या माय, लय रंगाच्या बोलल्या माय, काय सांगू हो तुले, उलीचा तुकडा सध्या खावाले त्याचं बापा. अमा एवढ्या मारता मला कोणीच नाही बोलला बाबा, नवरा नाही बोलला म्हणून देव झाला बापा, पण एवढ्या रंगाचा नाही बोलला बाबा, लय रंगाचा बोलला बाबा. शांते, काय सांगू तुले. अम्मा, कोण बोललं, कोण बोललं तुले, कोण बोललं सांग, कोण बोललं? तिथून बोलली काय? नाही बाबा शांते, मायसून नाही बोलली बाबा, मायसून नाही बोलली, नाही मायसून नाही बोलली व बाबा, मायसून एवढं मारलं बाई, पण मायसून नाही बोलली. अगे माय, मग काकी बोललो कोण तुले? अहो माय, तुम्हाला सांग, आता माझ्या सुनीला मारलंच नाही काय? 1.5 महिना पोराला टाकून नवऱ्याला टाकून ते कुठं गेली होती, कोणत्या दगडासोबत पळून गेली होती माहित आहे का आपल्याला? ते 1.5 महिना गेलती कुठं सांगे नाही ते. तिच्या मायले फोन लावलाच नाही, आमच्या घरी नाही आली म्हणे. तिच्या बहिणीला फोन लावलाच नाही, आमच्या घरी नाही आली म्हणे. आता ते घरी आली 1.5 महिन्यानं, तिच्या नवऱ्याने तिला मारलं 2-4 चापटान मारत मारत ते पळाली होती. तर बाई त्या नदीच्या काठावर ते गेली, तर तिथं हा गेला, मारून राहिले होते एकामेकाले. तर ह्या दोघी जणी आल्या आणि तिथं कलावतीनं कमला, अमाय बाई काय सांगू तुले, त्याला रंगारंगाच्या बोलल्या ना मलाही रंगारंगाच्या बोलल्या माय शांते. बरोबर आहे व काकी, बोलणारच नाही का हो, 1.5-1.5 महिना घराच्या बाहेर राहीन कोणताही नवरा बोलते, लाजमी गोष्ट आहे. सांग बाई, हाय ना. अव ते ह्या आला त्याच्यात म्हणतात काऊन मारून राहिले म्हणे तिले, म्हणे पोरीले मारणं गुन्हा आहे म्हणे, हसन तसं. मी बोलली बाई हा म्हटलं तुम्ही होता ना म्हटलं तिच्यासोबत, तिच्यासारखेच तुम्ही आहे म्हटलं. माय मले एवढ्या रंगारंगाचं धुवून घेतलं माय शांते, काय सांगू माय तुले मी. माय बाई हो का हो काकी? मग नाही तर काय माय गंगा, माय सुनीच्या नावाने घरदार वावर गिर करून टाकलं पुरं. त्या काय म्हणे, त्या सुनीच्या नावावर सर्व आहे म्हणे, पाय म्हणे बाई तुला खाऊच नाही घालत म्हणे, आता तिला म्हणतो म्हणे काही खाऊ नको घालू म्हणे. माझ्या सुनीने तसंच केलं, मला खाऊच नाही घालून राहिली. आणि काय म्हणे माहित आहे काय, जवानपणची शिनाल म्हणे ना म्हातारपणची कुटन म्हणे, अशी म्हणे ते मला बाहेर बोलली बाबा, काय सांगू तू तशीच असेल म्हणे, जवानपणची शिनाल म्हणे, म्हणून तर नवरा लवकर मेला आणि तू जिवंत आहे म्हणे, अजूनही अजूनही म्हणे जवान बाई सारखी इकडे तिकडे हिंडत राहते म्हणे. काय रंगारंगाचे ते बोलल्या माझ्या शांत वा बाबा, कलंक लावला तिने मला, माझ्या जीवाले, माझ्या इज्जतीले त्याग लावला, डाग लावला तिने माझ्या इज्जतीले. माय बाई असे बोलणं सोय बापा, तिच्या मायले अशीच बोलते का ते? कोण होय कलावती ना कमला आहे ना? थांब थांब थांब, चांगली झाड तू द्यायची मी. सांग ना माय, त्याच्यासोबत होत्या मी ना काही जास्त म्हटलं नाही, तुम्ही तिच्यासोबत होत्या ना म्हटलं, तुम्ही तसेच आहे म्हटलं, जा म्हटलं इथून म्हटलं, काही नाही माहिती ना मला धुणं चालू केलं. माझ्या पोरग म्हणे तुम्हाला धुवून म्हणे जास्त बोला तर बाई तेवढीच गलती झाली माझ्या पोराकडून, ते ना बाई फार धुवून टाकलं. उगी राय उगी राय, रडू नको काकी, रडू नको माय, रडू नको, हेमतीने राय, खेमेटोकपणाने राय, गंभीरपणाने खंबीरपणे उभी राय. नाही नाही ठ्या का नाही भल्ले शपारल्याने करते तू सून काजल आणि ते कलावती कमला लय शपारल्याने करून राहिले shantabai. त्या पोलीस स्टेशन मध्ये ना की त्या क्रिमिनल्सले टाकणं जरुरी नव्हतं, ह्या तिघीले टाकणं जरुरी होतं. यायले एखादा महिला त्या जेलात राहिला असताना समजलं असतं यायले काय चीज राहते तिथं क्राईम करणं.
मी काय म्हणतो काकी, मी तुला जेवायला देतो, जेव साजरी, पाणी पे, घरी जाय आणि चांगली धुन काढ सुनीची. अशी कशी मारते ती तुले. हा तू मतारी आहे, जरी लेडीज फर्स्ट असन, ह्या जमान्यात सुनीचं जास्त चालत असन तरी पण म्हणजे काय, जे सत्य आहे ना तेच सत्य असते. खोटं कधी समोर जात नाही, खोट्याचं कधी न्याय लागत नाही, न्याय सत्याचाच होते. सांगून राहिली काकी तुले मी. काय बोलतो माझ्या शांते, जाऊ दे बापा. नाही नाही नाही, मला त्या कमलाची आणि कलावती चांगली झाडाचीच आहे आणि त्या सुनीची लय झाडाची आहे. लय शापारल्याने करून राहिल्या त्या, त्या तर बिघडल्याच बिघडल्या, दुसऱ्याला बिघडायचा प्रयत्न करू राहिल्या, चांगले कामं नाही करू राहिल्या, त्या वाईट काम करून राहिल्या. त्याला सांगतो मी, नाहीतर एकाएकीचं लग्नच लावून देतो आता, लय झालं त्याचं. थांबा म्हणा, थांबा म्हणा. हो दे बाई, लग्न करून दे, माईचीच दे दुसरं लग्न करून. मोडी म्हणते तर बेवडा नवरा बेवडा नवरा, हे किती सुधी आहे वा, सुधी असाले हिच्या पै तर तू जास्तच दारू पिऊन राहिला अजून. हो हो, द्यास लागते त्याचे लग्न करून. हा नाहीतर त्याच्या अजून नाही बाजूला नाही, जबरदस्तीने लग्नच करून द्या लागते त्याचं. थांबा म्हणा. अमाय <laughs> आईनं गाय काय आणली बाबा माझ्या अंगणात बाई, काही पसारा करून ठेवते माई माय. कायले गाय ना माय आणा लागते हो बाबा पसाराचं धन सारं. <laughs> अव पिंकी, ते गाय नाही का तू आई ना आता तुला शिक्षण सोडलं ना तर तू आई म्हणे की बा आता मी माया पिंकीले म्हणे गाईच चारायला लावत जाईन म्हणे, गोठ्यात नेणं, गोठ्यातून सगळ्या गाय जमा करणं, तिथून त्याला जंगलात नेऊन त्याचं चारा पाणी करणं आणि त्याचे पैसे तुला हप्त्याच्या हप्ते भेटत जाईन. अशी तू आईनं तुझ्यासाठी धंदा करून ठेवलाय हा. म्हणजे तू आता गाई चारशील, शिक्षण तर शिकतच नाहीये. पागल झाली काय तू? चार जा गाया माईच्या मोठी सांगून राहिली, तू शिकून नाही राहिली. तू शिक्षण झालं म्हणून काय आता 2-3 महिने शाळा पडली याचा मतलब हा नाही आहे का मी शिक्षण शिकायच्या लायकीच नाही आहे म्हणून. अजूनही माझ्या अंगात तो गुण आहे शिक्षण शिकायचा, शिकतो मी शिक्षण. माझ्या तर म्हणे नवरा करून तू श्रीमंत नाही होऊ शकत म्हणे, तर शिक्षण शिकून श्रीमंत होतो ना मी. लय हुशार आहेस हो तू. आ आम्ही तुला पागल समजतो, तू आम्हाला पागल समजतो बापा. नाही नाही, माया म्हणणं तसं काहीच नाही. तू आईला जाऊन विचारजे तू लागेस तू आईच म्हणे बापा. वसू बारसच्या दिवशी तू आईनं हे लक्ष्मी घरी आणली आणि हे गोरं घरी आणलं तर तू त्या आईला विचारू शकतो, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. आता तुला विचारलं म्हणून मी ना सांगितलं बाई, नाही तर बाकी काही नाही. मला काही एवढा शौक नाही आहे तुला सांगायचं, समजलं काय? So understand you better understand. असं पाय हो बापा, किती पाय किती चालकी झोमलीच्या तोंडाले, पाय पाय पाय. आपल्याला असं वाटतं की आपण बोलायला टॉप आहे, पण हे आपल्यापेक्षा टॉप आहे. इले नाही का राजनीतीतच नेऊन टाका लागते. अमाय चल बरं मग आईला विचारतो बाबा. आई म्हणतो गाय खरं आणली का म्हणतो माझ्यासाठी, चराले न मराले कोण जाते हो चराले घेऊन. आजकालच्या स्टँडर्ड जमान्यात राहिलं शिक्षण शिकणं, राहिलं लग्न करणं आणि गाय चारणं न बकऱ्या चारणं, असे गावठी कामं कोण करते बापा? हुड, मी नाही करत, मी तर चुकूनही नाही करत. हाडा बापा, गावठी कामं वय काय? हा शेतकऱ्याचे कामं वय ना, शेतकऱ्याचे काम असाले आणि ते गायमध्ये देव असते, समजलं काय? ते समजते का नाही समजत हो तुले वा? आ शेतकरी जर नसला ना तर मग बाकीचे लोक उपाशी राहीन म्हटलं. आ शेतकऱ्यांनी जर शेतात मेहनत नाही घेतली, पीक नाही काढलं तर बाकीचे तर लोक उपाशीच राहणार आहे. सर्वेनं जर म्हटलं का आम्हाला नोकरी पाहिजे, आम्हाला शेती नाही पाहिजे, आम्हाला शेतीची कामं जमत नाही, ती गावठी कामं आहे. अरे बा, ज्याच्या भरोश्यावर आपण जगतो आणि त्यालेच आपण असं ह्या ह्या दर्जाचं बोलतो, शोभते तुला?
अमाय हाव का व? पाय बरं माय, बरं झालं बाबा तुला सांगितलं तर, मला माहीतच नव्हतं. मी या गोष्टीपासून वंचित होती बाबा, वंचित. तुझ्यावाल्या नोकरीचं काय झालं व? आ तू मार नोकरी नोकरी करे, कोणती नोकरी लागली हो माय मग तुले? आ काय झालं नोकरीचं? काय झालं? काही नाही झालं. आता मी फक्त सांगणार नाही लोकांना की मला नोकरी लागणार आहे, नोकरी लागणार आहे. ज्या दिवशी मी नोकरीवर लागन ना, पूर्ण गावात मिरवणूक काढन, समजलं का? अम्मा हे तर अशी सारखीच करू राहिली, जसं एखादा आमदार खासदार निवडून आल्यावर कसं रॅली काढते <laughs> त्याच्यासारखीच गोष्ट करून राहिली आहे. म्हणजे याच्यावरून सरळ सरळ माहीत पडते का तुलाही गर्व आहे त्या गोष्टीचा. आ नाही, गर्व तर राहणारच आहे ना बाई. लय मेहनत घ्या लागते, लय कष्ट घ्या लागते. नोकरी मिळवणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. आ समजलं काय? मग बाई गर्व तर राहणारच आहे, गर्व तर असलाच पाहिजे माणसाले चांगल्या गोष्टीचा. हाव काय, नोकरीवर लागल्यावर का नाही तू नाही का बाई एखाद्या राजनीतीत उभी होऊन जाजो आमदार खासदाराले, लोक तुलाच निवडून देते मस्त. ठीक आहे ना, तुमचा आशीर्वाद असेल तर ते पण सक्सेसफुलच होऊन जाईल. तसं माझं वक्तृत्व खूप छान आहे. हो हो, राहू दे राहू दे, स्वतःची तारीफ स्वतःच्या हाताने नको करू. आ तूही तारीफ कोण दुसऱ्यानं केली तेव्हा आमची जळणार. स्वतःच जर स्वतःची तारीफ सांगशील ना तर आम्हाला काही तितकं वाटणार नाही, कारण आम्ही पण त्याच लेवलचं हुशार आहे आणि तू पण त्याच लेवलची हुशार आहे. काही जास्त मोठा तीर नाही मारलाय, तू वेटिंगवर आहे सध्या, अजून तुला नोकरी लागायची आहे, तोपर्यंत तुझ्या आधी आम्हाला पण लागू शकते. आ मे बी. अरे वा वा वा, मग तर खूपच छान, मला आणखी गर्व होईल. I am proud of you and Pinky. So you are a very struggle girls. ठीक आहे ना, आता तुलाही दाखवतो मी काय चीज आहे. जशी तुले लोक आता चांगलं समजते ना, त्यावरून सर्वेचं लक्ष हटून मी मायावर आणतो, पाहतो आता एवढे चांगले काम करतो. कॉंग्रॅच्युलेशन मिस पिंकी. हा तुला ह्या कामामध्ये सक्सेसफुल व्हायचं आहे तर <laughs> गाया चारण्याच्या, कारण की तुझ्याही तुला शिकू नाही देणार आहे, सो तू समजून घे. <laughs> असं भली वायफळ आहे हो बापा हे. असू दे असू दे, हा सड्याची धाव कुपापर्यंत. <laughs> असं लय टाला केले मग पोट्टेने, नाही नाही तर काय माहिती काय सांगू बापा तुम्हाला, भले रंगारंगाची पोट्टेने टाला केले या वाल्या. आता रश्मी पिंकीला शाळेत टाकून दे तू. हा मी पाहतो तिच्या पैशाचं काय तर जाऊ दे, होत असते गलती, माणसाकडूनच गलती होते, हो दे गलती झाली ते गलती, आता तिला का शाळेत टाकून देतो. बोल होते माझ्याकडे इच्छाच नाही बापा तिला शाळेत टाकायची. तिने का माझ्यासोबत लय बेकार केला बापा, असं वाटतंय या पोट्टीले काही ठेवावं नाही, काही शिकवावं नाही, 2-4 वर्ष ठेवावं ना उरकून टाकावं असंच वाटते कधी कधी. लय नजरेतून उतरून गेली ती, आता ऐकत नाही ना फायकत नाही बापा. असं केलं नाही होत असते रश्मी. आ टाकून दे. नाही ना तुला समजलं नाही का आपला बाबा बेवडा हाय, आपण असं कसं करावं, आपल्या एकटी पडन, आपल्याला बोलणारे किती लोक आहे तिला माहित आहे ना. आता मनंदा सोडते काय, मनंदा रंगारंगाच्या बोलते, ते त्याच्या भावाचं दिसन तेले त्या मला बोलन. आता नंदा येऊ द्या ना, त्याच्या भावाचं दिसन आपला भाऊ बेवडा आहे बा का काही घरदार कसा आहे ते नाही पाहिजे त्या तुमच्या पोरी शिनाला आहे म्हणून काय बोलायला चव नाही तेले. तुम्ही म्हणाल काय बोलून राहिली, त्याला बोलायला चव नाही आहे, काही बोलते तोंडाला तसं त्या. मी काय म्हणतो रश्मी जाऊ दे ना माय. आ तू का नाही ऐकून नको घेत जाऊ. असं काहीच नाही आहे का तुझे लेकर खराब आहे आणि तिचे लेकर चांगले आहे म्हणून. ते त्याच पद्धतीचे आहे ना, आपले लेकर त्याच पद्धतीचे आहे. म्हणून कोणाचं बोलणं ऐकून घ्यायचं नाही, ज्याचं उत्तर त्याला तोंडावर द्यायचं. बस माहिती तुला एवढंच म्हणणं आहे. हो ताई, पण किती बोलता वा मग इकडे हिचा बाप नाही काय पिंकीचा बाप मला मग इकडे परेशान करते. माझ्या बहिणीला बोललीच म्हणते बाई तू म्हणते, आणि तिची बहीण मला बोलते म्हणजे या बहीण भावाचं नाही का खट्ट मिट्ट चालू राहते, पण आपल्याला इकडे पुरं कडू बनवून टाकते. जाऊ दे ना माय, काय त्याची ठसन ऐकत बसा लागते त्या का आपल्याला घरी आणून खाऊ घालून राहिला काय काही ठसन नाही ऐका लागत. आई बोला. आई, ते आपल्या अंगणात बिचारे ते गाय वासरू बांधला ते कोणाचं वय आई? ते तुझ्यासाठी आणला ना. आता शाळेत तुला मॅडम येऊन येणार, तुला मॅडमची चांगली झाडून ठेवली होती. मॅडमला रंगारंगाची बोलली होती तू. मॅडम तुला शाळेत ऍक्सेप्ट नाही करणार म्हटलं तर काही नाही माय, माय शिकवण्याची तुला काही इच्छा नव्हती, तर आता तुला मी आता गाई चरायला लावून देतो. तू ह्या धंदा करत आणि पैसे आण घरात, रिकामी बसून काही खाऊ नको घरात. काय आई पागल झाली काय, गाई चरायला लावतं मले? ह्या स्टँडर्ड जमान्यात मी गाय चारत नाही वाय. काहीच्या काही मी शिकतो, शिकून मोठी होतो. तूच तर म्हणे नवरा करून मोठी नाही झाली आणि मोठं व्हायचं स्वप्न पाहतं म्हणे, शिकून मोठं व्हायचं स्वप्न नाही पाहत म्हणे. मग आता शिकू दे ना मले. हो हो हो, पहिले पुंजले खोळं खाडून आता येऊन बसली देवा पुढं. आ पहिले लाज नाही वाटली शाळा सोडताना, मॅडमला रंगारंगाची बोलताना लाज नाही वाटली तुले? नाही ना काकू, मॅडमच मला लय रंगाच्या बोले म्हणून मी मॅडमला बोलली होती मी. आणि तसं एक शाळा आहे का त्या शाळेतून नाव काढून दे मायवाला, दुसऱ्या शाळेत टाक मला. हाव ना, तर शिकतो मी, मस्त शिकतो, प्रगती करतो, श्रीमंत होतो, म्हणजे मोठी होतो, अभ्यास करतो लय मोठा, नोकरीवर लागतो, श्रीमंत होतो. हो काय, कोणी पैसा लावायला तयार हाय नाही बिन, माझ्याजवळ काही पैसा हाय नाही, तुला काही मी आता शिकवत नाही. तू माझ्या नजरेतून पुरी उतरली आहे, पुऱ्या गावाच्या नजरेतून तू उतरली आहे. तुला ज्या वयात मी ते काम करून टाकलं, आता तू पाहत बसते काय करायचं आहे काय नाही तुले. म्हणजे मला तुले म्हणजे बेकार गोष्टीतून म्हणजे बा कोणी खाल्लं नाही पाहिजे मारून, त्यासाठी मी तुला माझ्या घरी आणलं बाई. हो तर पाहत बसतो तू मला काय करायचं आहे तुला, तर मला काही सांगू नको. तुला पहिले विचार नाही आला, आता लय विचार येऊन राहिला का तुले? मग माझा विचारच नव्हता करायचा आता तुले, तर मग एक गायचा आणि मायचा विचार काय केला हो? राहील मी तशीच, खात जाईन पेत जाईन राहत जाईन. कायले मग गायन माय आणून दिली मला? फुकट तर काही कोणी खाऊ नाही घालत बाई, सांगून राहिली मी तुले. फुकट मी तुले खाऊ घालणार नाही, तुले दोन कामं करावं लागन तेव्हा कुठं मी तुले जीव घालन, नंतर पाय बाई तू येतो आता. काय माय आई कशी व बाबा तू, मी गाय कशी चारणार आहे व, लहानशी काय ना मी आता लहान दिसून राहिली काय? आ तिकडे एकच नवरा दोघींनी केलं तेव्हा लहान नव्हती का हो तू व? झालं असं ना का पुऱ्या गावभर सांगतं का आता बाजार स्वतःच्या पोरीचं स्वतःच्या तोंडाने बाजार करतं काय? अय चुप राय व, तुले हेलगट, तुला लाज नाही वाटली पहिले? माय बापाची लाज नाही वाटली का? म्हटलं का आपली आई बाप आपले बाबा दारू पेते, आपल्या आईवर काय बितन? बरं झालं तिने जास्त टेन्शन घेऊन मेली नसती ते, मेली असती ते नुसतं रळे चेवे नाही काही नाही काही नाही. मायचं टेन्शन नाही आलं तुले, सलाईना लावलं तुले पाच सहा. आ मी ना तुला वाचवलं म्हणून वाचली ते ना, मेली असल्या बापांना मरू दिली असती तिले. आता त्यात बाबाची गलती आहे तर मी काय करू बापा, बाबाला समजायला पाहिजे ते. तुला तर माहिती आहे आपला बाप कोणत्या रंगाचा आहे म्हणून, तरी तू ना अशी कामं काऊन केले बा, मला हे सांग ना तू. अरे मी श्रीमंतीसाठी म्हणजे सुखासाठीच मी नवरा पाहिला होता. मी म्हटलं श्रीमंत आहे, माय बापाला सुखी करते, दुसरं काहीच नाही जी काकू. श्रीमंत व्हायचा उपयोग नवरा करा श्रीमंतवाला नाही.
काय माय आई व, सोड ना तो विषय आता. मग शाळेत टाक, शाळेत चल बरं आता. मला तर काही वाटत नाही बाई का तुझी मॅडम तुला ह्या शाळेत ऍक्सेप्ट करा ना. मी तुला बाहेर गावले काही टाकत नाही. तू ना गावात राहूनच एवढा मोठा कांड केला ना, बाहेर गावले मी तुला टाकन तर खरंच माझ्या मन लागन काय? आणि खरंच तू तिथे चांगली राहशील म्हणून मला तर आता वाटत नाही. तर म्हणून बाई तुला त्या मॅडम जर ऍक्सेप्ट केलं तर ठीक बाई, नाही तर तू घरी राहत जाय, चार कामं करत जाय ना खात जाय, बस विषय संपला. त्याच्या उपर मी तुला काही आता करू देत नाही, ना कोणती क्लास करू देत, ना कोणती शाळा शिकू देत, ना काही ना काही. गावात जर होत असेल तर ठीक बापा, ते लय स्ट्रिक्ट वातावरण राहील आता. अशी कशी नाही करत? मॅडमच्या भरोशावर आहे का मी? प्रिन्सिपल सर जवळ जाईन, तिने म्हणन बाई तुला मी आवडत नाही ना, तुझे लेक्चर मी करत नाही जात, मी त्याचा अभ्यास स्वतः करत जाईन म्हणून. हा झालं, विषय संपला. मला तू शाळेत घेऊन चल उद्या, काय म्हणते ते पाहतो मी. पोट्टी जराशी काही दबत नाही माय, भले उतू उतू करते बापा. तोंडाला एवढा जोर आहे, तुला सांगून राहिली मी आता. तर तोंडाला जराशी लगाम देत जाय ना, तटके दिन तोंडाला आता, जास्त अगाऊची बोलशील तर. आई जिथं चुकते ना तिथं बोलाच लागत असते. हो काय? आणि मग जिथं आपलं चुकते ना तिथं दुसऱ्याचं बोलणंही ऐकून घ्यायला लागते, समजलं काय? ते कसं समजतं चुकते तिथं बोलायला लागते म्हणून. जाऊ दे ना आता, नादान बालक आहे मी. पहा बाबा मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया मग उद्याच्या भागामध्ये. नमस्कार. हसत राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. भेटूया उद्याला. माय माय इथे नाही काय बिचारे वावर आहे बिचारे 10 एकर. 10 एकरातले एखादा एकर इकून आपण तर लय मालामाल होतो व. एखादा एकर इकून टाकतो ना, ते वावर तर माझ्याच नावानं आहे. तुम्ही ना मला नावानं आहे याची आठवण दिली म्हणून त्याच्यामुळे मला लक्षात आलं का नाही गड्या वावर हाय, वावर इकून आपण दिवाळी मनवू शकतो. तर वक्तात तर वावर विकणं होईल नाही व. मग आता काय करतो व्याजानं नाही, मी काय म्हणतो मागता का कोणाले उधारीनं पैसे मागा आणि मग वावर इकू आपण उन्हाळ्या गिनायात त्याचे पैसे फेडून टाकू. काय म्हणता माय? मग नाही तर काय माय, एक एकर वावर समजा आपल्या इकडे भवालतीच वावर हाय, 15 लाख रुपये एकर, 7-10 लाख रुपये एकर तरी मिनिमम वावर राहते. मग चांगलं वावर असलं तर ते मग 30 लाख रुपये एकर, मला माहिती आहे म्हणा त्याचे भाव, पण ते जास्त लाखापर्यंत जाते. तर काय काय म्हणतं, आम्हाला देतो अर्धे अर्धे आणि तू घेतो जास्त, पट्टे का तुले? अव ते सगळं बरोबर आहे. तुझी सासू इकू then काय, तर नवरा दारुड्या आहे. तुझी सासू त्या नंदा इकू then काय? पाय हो माय, ते माय वावर आहे, मी पाहत बसन. माय नंदा मला इकू देऊ का नाही इकू देऊ, मी तर विकणारच आहे ना, त्याच्यावर माया मालकी हक्क आहे, तर मला कोणी रोखू शकत नाही त्या गोष्टीसाठी. पाय बाई कशी करत होती तुझी सासू कुठे गेली? हाकललं तिले, जाय म्हटलं काही खायला नाही म्हटलं, जाय माग म्हटलं भिकारी की भीक न खाय म्हटलं कुठे जाऊन. तर गेली वाटते बाई, त्या गेली असेल जास्त गंगी शांतीन पार्वतीकडे. त्याच्याशिवाय दुसरं कोण पुण्यात्मान कोण एवढं लाड पुरवणार आहे आपल्या गावात? तुझी सासू लय शायनी आहे बाई, अगाऊची शायनी आहे. मी तर म्हणतो तिले खलबत्त्यात टाकून चांगली कुटत जाय, चांगली बद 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 चांगली तिचं तोंड ठेस, बोलताच नाही आलं पाहिजे तिले. काय केलं माहिती ना, मा पोराचं लाड करते का ते नाही करत, सारं सारं धन पोरीला देऊन दिलं, सारं पोरीचंच वाटोळ माय वाटोळ वाटोळ करून टाकलं ना, पोरीले माला माल करून टाकलं. दिवाळी होय का देऊन दे किराणा, दिवाळी होय का नेऊन दे किराणा, कोणता सण होय काय पाठव पैसे. बाबा पोरीचंच घर भरलं, जवळच घर भरलं, जवळ पाहिले फकणे. अमाय हो का व?
तुला आतापर्यंत हे सुचलं नाही का वावर त्या नावावर आहे बा, घर त्या नावावर आहे, आणि तू कोण मग अशी गरिबींसारखी राहून राहिली होती व? अहो कसं ते श्रीमंतीच्या नांदा नांदात कसं स्टँडर्डकीच्या नांदामध्ये ते वावर न वावर माती नाही राहत का हो तिथं? एवढं चांगलं अंग खराब नाही होत काय? त्याच्या नांदामध्ये मी विसरूनच गेली व का माझ्या नावावर वावर आहे बा म्हणून. एवढी मोठी संपत्ती, ती संपत्ती इकून मी स्टँडर्ड होऊ शकतो, मला हे आता लक्षात आलं. तर मग आता मला लक्षात आलं, असं झालं ते. बरं बरं पाय बाई, पण नवरा तुझ्या घरानं तुझ्या परिवार आ एवढा मोठा पाहायचं बाबा पुरा आ कुत्रे तुझ्या घरचे नाही काय भुकन नाही तर वावर इकलं वावर इकलं म्हणून त्यात आमचं नाव नाही फसलं पाहिजे. तर खास करून त्या नंदा शिष्ट माऱ्या पाहिजे तेले पाहिजे बापा. आनंदीच काय हो माय, मा नंदीच्या पोरीनं बिचारे पहिले म्हणते बाई मा नंदीची पोरगी माय माना तिच्या आत्याचंच पोरग केलं म्हणते. सांग माय पाय बरं, तिची पोरीची पोरगी पयाले सांगते का ते अशी नाही सांगत. आणि 1.5 महिना तू बाहेर करायली घराच्या, आणि ते बी ते काय म्हणे धगड्या केलं धगड्या करून राहिली म्हणे. बोलणं शोभलं का तिले? म्हटलंच मी तिले जवानपणची शिन्नाल म्हटलं आणि म्हातारपणची कुटन कुटन म्हटलं. कोणी काही म्हणू बाई, मी नाही म्हटलं जे तोंडावर ते बोलली जमली तिले लढाईच लागली फिसक्या गाई. हा रंगारंगाचे बोलून ठेवलं आम्ही तिले, सोडलंच नाही कुठचं. असू दे असू दे, मी बिचारे मायकून एवढं बोललं नाही होत, मला सुचतही नाही ते. पण आता नाही काय मी ती चांगली झाडत जाईन, तिला धुवत जाईन चांगली, तिला मारत जाईन, तिच्यावर अत्याचार करत जाईन. मला लय चांगलं वाटते कोणावर अत्याचार करणं. मासासुले मी झाडून मारत जाईन, मासासुले मी कामं करायला लावत जाईन सर्वे, म्हणजे हुकुमशाही करत जाईन मी, मस्त महाराणीसारखी बसत जाईन, कारण की सगळं माझ्या नावावर आहे नाही काय. मासासुले अशीच करत जाईन मी. हो हो करत जाणं करत जाणं, तिला ते कपडे धुवायला लावत जाय, तिला ते पाय धुवून तीर्थ प्यायला लावत जाय नाही काय. तशीच करत होता ना, बोलायला कोणी आहे ना काही. पती देव पाहिलं तर माझ्यावाला बेवडा काय करन तो लेड माट्या. काय म्हणतो ते आरतीचं आणि पिंकीचं प्रकरण दबलं काय मग? काय चालू आहे तिकडे? तिकडलं काही माहीतच नाही माय आला तो पासून. माय अमाय अवा श्रद्धा कुठे गेली वा? आपण तर भुलूनच गेलो बाई. श्रद्धा कुठे गेली तुझी वाली? अमाय भुलूनच गेली ती श्रद्धा. अमाय श्रद्धा कुठे गेली असन वा बापा? श्रद्धा, श्रद्धा कपूर कुठे गेली? श्रद्धा मायवाली श्रद्धा, तू इथं नाटकीच आहे का? लय सुधी आहे का तू? जाऊ दे ना मग, काय टाइमलाच बसतं. गेली असेल कुठं पळून मयून गेली असेल तर ये ना वापस. जाऊन जाऊन कुठं जाईन, काही टेन्शन नको घेऊ बरं तू. जाऊ दे, दिवाळी मनव मस्त. काही त्या भवागीवाले बोलावणं हा का बोलावतं का नाही बोलाव, त्या भवागीवाले पैसे माग, मस्त दिवाळी साजरी कर. कलावती तूही व त्या भवागीवाले बोलाव, त्या मायले गेले बोलाव नाही काय. भाऊ बीज तरी साजरी कर, दिवाळी साजरी नाही केली तर. अशी म्हणून राहिली बाई. काय पट्टी मी मा भावाले बोलावतो बाई. बापा चल बाई येतो मग मी, मा मायले बोलावतो ना भावाले बोलावतो बापा.